अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघाच मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासून आज असणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या सेवांची, उपायांची, व्रताची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्य करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा संपूर्ण महिना अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा पूर्णपणे माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. श्रद्धेने मनापासून जो कोणी माता लक्ष्मीचं गुरुवारचं व्रत धरतो त्याच्या आयुष्यामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहते, त्याच्या घरात नेहमी सुख समृद्धी येते आणि त्याच्या जीवनामध्ये नेहमी ऐश्वर्याची प्राप्ती राहते. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात लक्ष्मीचं व्रत हे करत असाल, पण अजूनही काही लोक लक्ष्मीचं व्रत करत नाहीत. मी अगदी माझ्या शेजारी पाजारी बघते की ज्या घरांमध्ये म्हणजे असे प्रापंचिक काही कामं असतात, नोकरी असते, की ताई इच्छा असूनही आम्हाला वेळ मिळत नाही आणि वेळ मिळत नाही त्यामुळे आम्ही हे जे व्रत आहे ते करू शकत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. जे लोक उपाय आणि सेवा करतात, जे लोक व्रत आणि वैकल्य करतात, म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी जे लोक मनापासून माता लक्ष्मीची जी काही सेवा करतात, तर असं म्हटलं जातं ती सेवा त्वरित शीघ्र जाते. म्हणजे त्याचा जो लाभ आहे हा लाभ आपल्याला लवकर होतो, त्याचं जे फळ आहे हे आपल्याला त्वरित मिळते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुठभर धन्याचा आणि गुळांच्या खड्याचा एक साधा उपाय सांगणार आहे. हा उपाय अत्यंत साधा, एक पाच मिनिटाचा आहे, पण हा उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतःच म्हणाल की ताई हा उपाय केला, या उपायाची सुरुवात केली आणि आमच्या आयुष्यातील धनाची समस्या मिटली. धनप्राप्ती होण्यासाठी, घरातील गरिबी आणि दारिद्र्याचा नाश करण्यासाठी हा मार्गशीर्ष गुरुवारी करावायचा सर्वात प्रभावी उपाय आहे. जो उपाय आपल्याला संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात किंवा कधीही करता येणार आहे. अगदी तुम्ही व्रत सोडलं, उपवास सोडला आणि त्याच्यानंतर हा उपाय केला तरीही चालेल. फक्त बाराच्या आतमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला गुळाचे सात खडे आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत मुठभर धने. गुळाचे सात खडे आणि मुठभर धने.
सगळ्यात पहिले काय करायचं तर तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडामध्ये मुठभर धने घ्यायचे. लाल कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये <clears throat> धने घ्यायचे, कापडाला घट्ट गाठ मारायची. तुमच्या घरात एखादं लहान बाळ असेल जे सतत रडत असेल किंवा तुमचं मोठं बाळ असेल जे तुमचं ऐकत नसेल, तुमच्या पतीच्या कामांना प्रयत्नांना यश मिळत नसेल, तुमच्या स्वतःच्या कष्टाला यश मिळत नसेल, घरामध्ये सुख समृद्धी हे काहीच नसेल, तर काय करायचं आहे, ही जी धन्यांची पोटली आहे ही तुम्हाला त्या व्यक्तीवरून सात वेळा ओवाळायची आहे. उजवीकडून डावीकडे असं सात वेळा ओवाळायची. तुम्ही एकच पोटली घरातल्या कितीही व्यक्तींवरून ओवाळली तरीही चालेल, सगळ्यांवरून ओवाळून झाली की स्वतःवरूनही अशी ओवाळून घ्यायची. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर जायचं, बाहेरच्या बाजूने उभं राहायचं, बाहेरून उभं राहून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील सात वेळा ही जी पोटली आहे ती ओवाळून घ्यायची. यानंतर मग घरामध्ये यायचं, म्हणजे घराच्या आतमध्ये प्रवेश करायचा. ही जी पोटली आहे, हे जे कापड आहे हे खोलायचं. आता यामध्ये घातलेले जे धने आहेत मुठभर हे माता लक्ष्मीच्या समोर तिथे एखादं चौरंग पाट काहीतरी ठेवा, तिथे हे धने ठेवून द्यायचे. त्यानंतर आपल्या या तीन बोटांनी हेच धने सगळ्यांवरून ओवाळून घेतलेले जे धने आहेत हे तीन बोटांनी या तीन बोटांमध्ये घ्यायचे थोडे थोडे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करत ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत ते जेवढे धने आहे ते सगळे माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायचे. यानंतर सात गुळाचे खडे, छोटे छोटे, खूप मोठे नको, खूप छोटे नको, मध्यम इतक्या आकाराचे तरी सात गुळाचे छान तुकडे खडे घ्यायचे. सगळ्यात पहिले माता लक्ष्मीच्या समोर सात आंब्याची पाने ठेवायची. आंब्याचं पान सगळ्यांकडे भेटेल, कुठेही भेटेल. आता संध्याकाळची पानं, संध्याकाळच्या वेळी आपण पानं तोडत नाही. ज्यांच्याकडे तोडलेली असेल त्यांनी आंब्याची पानं घ्या, ज्यांच्याकडे नागवेलीची पानं असेल त्यांनी नागवेलीची पानं घ्या, ज्यांच्याकडे कुठलीच पानं नसेल त्यांनी छोट्या छोट्या सात प्लेट घेतल्या तरीही चालतील. सात प्लेट माता लक्ष्मीच्या समोर एक चौरंग किंवा पाट ठेवा, देवघरात जागा असेल तर तिथेच ठेवा. सात प्लेट किंवा सात पानं एका लाईनीत व्यवस्थित लावून ठेवा. त्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला हा गुळाचा खडा आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा गुळाचा खडा त्या पानावर, प्लेट असेल तर प्लेटवरती अर्पण करायचा आहे. त्यानंतर एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, पळी किंवा चमचा घ्यायचा आहे आणि त्याला म्हणजे तो गुळाचा खडा ज्या प्लेटवर किंवा पानावर ठेवलेला आहे त्याला गोल पाणी, जसं नैवेद्याला पाणी सोडतो तसं गोल पाणी सोडायचं आहे. पुन्हा <clears throat> दुसरा गुळाचा खडा घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची. पुन्हा हा दुसरा खडा, गुळाचा जो खडा आहे हा पुन्हा त्या प्लेटमध्ये किंवा त्या पानावर ठेवायचा. गोल जे आहे ते पाणी सोडायचं, लक्ष्मीला हा खडा अर्पण करायचा, महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं. असे सात गुळाचे खडे सातही अभिमंत्रित करत सात वेळा नमस्ते सुमहामाये हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम म्हणून सात वेळा तुम्हाला हे गुळाचे खडे माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. लक्षात ठेवा, सातही गुळाचे खडे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे धने आणि गुळाचे जे खडे आहेत हे तुम्हाला आज गुरुवारची रात्र रात्रभर माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी पहाटे लवकर उठा, साडेचार पाच कमीत कमी साडेपाचपर्यंत तरी आवर्जून उठा. उठल्यानंतर जे सात गुळाचे खडे देवघराच्या समोर ठेवलेले आहेत त्यातील एक गुळाचा खडा काढा, अंघोळीच्या पाण्यात घाला, त्या पाण्याने स्वच्छ पवित्र स्नान करा. अंघोळ स्वच्छ झाली की त्याच्यानंतर जे सहा गुळाचे खडे शिल्लक राहतील देवघराच्या समोर उद्या सकाळी जो दिवा लावाल त्या दिव्यातील तेलात किंवा तुपात, तुम्ही तेल तूप जे घालत असाल त्यामध्ये हा दुसरा गुळाचा खडा टाका. यानंतर जे पाच खडे शिल्लक राहतील त्यातील एक गुळाचा खडा तुम्हाला चहात किंवा पाण्यात दुधात घालायचा आहे आणि ते तुम्हाला प्राशन करायचं आहे स्वतःला. यानंतर आपले चार गुळाचे खडे शिल्लक राहतील, त्यातील एक गुळाचा खडा तुम्हाला घरात तुम्ही जेवढ्या व्यक्तींसाठी चहा गोड काहीही बनवाल तर त्यामध्ये घालायचा आहे आणि ते सगळ्या लोकांच्या पोटात गेलं पाहिजे अशा पद्धतीने काहीतरी बनवून हे जे तीर्थ आहे ते तुम्हाला सगळ्या घरातल्या व्यक्तींना खाऊ घालायचं आहे. आता तीन शेवटचे गुळाचे खडे शिल्लक राहतील, हे तीनही गुळाचे खडे घेऊन कुठल्याही गोशाळेत गोमातेजवळ जायचं आहे, जिथे गाय गाय माता असेल तर तिथे जायचं आणि तीनही गुळाचे खडे जे शिल्लक राहिलेले आहेत ते गोमातेला खाऊ घालायचे, नमस्कार करायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर घरी यायचं. आता घरी आल्यानंतर जे धने आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले आहेत, हा उपाय जेवढ्या व्यक्तींसाठी केलेला असेल घरात चार पाच एक कितीही, तर सगळे ते धने जे आहे ते डिवाइड करायचे. थोडे धने या व्यक्तीसाठी, थोडे धने दुसऱ्या व्यक्तीसाठी, असे एकत्रित असणारे सगळे धने दोन चार पोटल्या म्हणजे लाल किंवा सफेद रंगाच्या कागदात किंवा कापडामध्ये टाका, गाठ मारा, पुडी अस कागद असेल तर पुडी करा, पुडी किंवा पोटली जे काही केलेलं आहे तर ते घरातल्या त्या व्यक्तींच्या सोबत म्हणजे त्यांना कायम ठेवायला सांगा. याने नेहमी यश मिळेल, यशाची प्राप्ती होईल, घरात सुख समृद्धी राहील, ऐश्वर राहील, लक्ष्मीची कृपा राहील, घरामध्ये नेहमीच माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न राहील. बघा, धने ज्याला लक्ष्मीचं स्वरूप समजतो, आजच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा जेव्हा आपण लक्ष्मीचं व्रत करतो त्या दिवशी धन्यांचं महत्त्व हे विशेष मानलं जातं. धन धनस्वरूप किंवा लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. जेव्हा प्रत्येक सदस्यावरून हे धने ओवाळून माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अर्पण कराल तेव्हा प्रत्येक सदस्याला लागलेली इडा पिडा नजर बाधा सगळ्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या नष्ट होतील. आणि त्यानंतर अभिमंत्रित केलेले हे धने जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत ठेवायला सुरुवात कराल किंवा ठेवा त्यांच्यासोबत ठेवायला सांगाल तेव्हा तेच धने त्यांच्याकडे धन खेचून आणेल.
धन धनाकडे खेचलं जातं, तसं या धनांकडे बाहेरचं जगातील जे धन आहे ते खेचलं जाईल, यश मिळेल, प्रगती होईल. शिवाय जे गुळाचे खडे, बघा गुळ जे लक्ष्मीच्या सेवेत आवर्जून वापरलं जातं, कुठलीही सेवा गणपतीची शुभ जे कार्य असतं त्यात गुळाचा खडा आणि खोबऱ्याची वाटी आपण ठेवतोच ठेवतो. त्याशिवाय सेवा किंवा पूजा अपूर्णच असते. जेव्हा तुम्ही हे गुळाचे सात खडे लक्ष्मी समोर ठेवून मंत्राचे पठण करून अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही ते ग्रहण कराल तेव्हा आतून पूर्ण शरीर शुद्ध होईल, आजारपण, दुःख, क्लेश नष्ट होईल. दुसरा खडा जेव्हा आंघोळीच्या पाण्यात घालाल, कुणी बाधा नजर लावलेली असेल तर त्यातून मुक्तता होईल. शेवटचे खडे जेव्हा तुम्ही गोमातेला खाऊ घालाल, सगळ्यांनाच माहिती की गोमाता जिच्या उदरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो, तर त्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला एका क्षणात प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दरिद्रता नष्ट होईल. साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा.